कसे होते?
दादांचा स्वभाव पहिल्यापासून स्पष्ट होता. त्यांच्या नेतृत्वामुळे पिंपरी चिंचवडचा पण फार विकास झालेला आहे आणि त्यांचे आणि आमचे एवढे जरी संबंध होते तरी राजकारणामुळे ते पेपरमध्ये वाचून त्यांची आज आम्ही दिवसभर पेपर वाचतोय. कालची दुःखद घटना घडल्यापासून फार दुःख झाले आणि त्यांच्या अंत्ययात्रेला जाऊशी वाटले, म्हणून मी आज तिकडे बारामतीला चाललो आहे.
तुम्हाला दादांचा म्हणजे कसा स्वभाव तुम्हाला आवडायचा? दादा कधी बी रोखठोक बोलायचे, तुम्ही काय आठवणींना उजाळा द्या?
रोखठोक बोलणे हे दादांचं महत्त्वाचं काम होतं आणि रोखठोक बोलून प्रश्न सोडवत होते. कुणाला अरेरावी वगैरे कधीच केलेली नाही त्यांनी. कामाचा माणूस होता, आपला माणूस होता आणि त्यांनी केलेलं कार्य हे वाखणण्याजोगे आहे आणि आठवणीत राहील असे कार्य केलेलं आहे. आणि बारामतीची आन बान शान अशा पद्धतीचा माणूस होता. आपला माणूस म्हणून त्यांनी जीवन सगळ्यांना व्यतीत केलेलं आहे. पिंपरी चिंचवडचा जो कायापालट केलेला आहे हे वाखणण्याजोगं आहे आणि आठवणीत राहण्यासारखं आहे. कुणी म्हणू शकत नाही की पिंपरी चिंचवड हे बारामती मतदारसंघात येणारं एक शहर होतं आणि त्याच्यामुळे त्यांनी त्या पिंपरी चिंचवडचा आपला गाव, आपलं शहर या नात्यानेच त्या भागाचा कायापालट केलेला आहे. आणि बारामतीमध्ये जे बी कायापालट झालेलं आहे त्यांच्यामुळेच झालेलं आहे. त्यांना शरद पवार साहेबांचा पूर्ण पाठिंबा होता आणि आशीर्वाद बी होते.
खरं तर प्रत्येक जण जो आहे तो भावना आता खरं तर प्रत्येकाला किती बोलावं दादाबद्दल हे सुद्धा कळत नाही, कारण की दादाबद्दलच्या प्रत्येक आठवणी, दादांचा स्वभाव हे प्रत्येक जण सांगू शकतं. दादा, तुझ्या नजरेमध्ये दादांचा स्वभाव कसा होता, काय आज आठवणींना उजाळा द्या?
दादाचा स्वभाव म्हणजे मनमिळाऊ स्वभाव होता. दादा हे आमचे आमदार साहेबाचे खूप कट्टर समर्थक होते, राजेश दादा साहेबाचे, तिकडे भांबळे साहेबाचे. दादा म्हणजे त्यांचा उजवा हात होता. दादाचे म्हणजे इतकं जनतेला प्रेम, मनमिळाऊपणा, स्वभाव, दिलदार व्यक्तिमत्व. दादा म्हणजे कामाचे दादा होते, विकास पुरुष दादा होते.
आता तू अंत्यविधीला जायला लागला. दादा, तुमच्या नजरेमध्ये कसे होते दादा?
दादा म्हणजे म्हणजे मला त्यांनी कामाला लावलं होतं हो दादा, त्यामुळं दादाचे उपकार मी कधीही विसरणार नाही, मरेपर्यंत विसरणार नाही उपकार. दादा कामाचा माणूस होता हो.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रवाशांच्या प्रतिक्रिया जे वाहक चालक आहेत यांच्या माध्यमातून म्हणजे त्यांना विचारपूस करूनच आपण या प्रतिक्रिया घेतोय. आज म्हणजे ST महामंडळानं देखील खूप मोठे एक वेगळे जेवढे काही अंत्यविधीला जाणारे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी वेगळं काउंटर देखील बनवण्यात आलेलं आहे. आणि परत माझ्यासोबत प्रवासी आहेत, तुमच्या नजरेमध्ये अजितदादा कसे होते, काय आठवणींना उजाळा द्या?
दादा खूप चांगले माणूस आणि नेतृत्व लई खंबीर. आता आम्ही पण इथून जवळजवळ 500 किलोमीटर अंतरावरून आलो. नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, आमचा तालुका नांदगाव.
कुठून आलंय?
आणि प्रॉपर मालेगाव तर सगळं महाराष्ट्र ओळखतो, तिथून आलो आम्ही. आम्ही रात्री बसलो, पण दादांचं कर्तव्य काम करण्याची शैली या कार्यकर्त्यांमध्ये कोणामध्येच नाही. आम्ही पक्ष म्हणून नाही आलो, आमचा पक्ष वेगळा असेल, पण माणूस म्हणून आम्ही आज अंत्यविधीसाठी जातोय.
तुम्ही काय आठवणींना उजाळा द्याल, म्हणजे दादांचा काय नेमका आवडायचा स्वभाव, भाषण?
दादांचं रोखठोक बोलणं, कोणाचं काम करायचं असलं तर होत असेल तर हो, नसेल तर नाही, असा नेता महाराष्ट्रात आता होणं नाही. जे महाराष्ट्रावर सगळ्यात मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रवाशांचे येत असलेल्या प्रतिक्रिया. दादा, तुम्ही काही आज आठवणींना उजाळा देऊ शकाल दादांच्या स्वभावाबद्दल?
हा, देणार ना. दादांचे तडकेफडे भूमिका असायची आणि दादा प्रेमळ आणि चांगल्या स्वभावाचे असायचे आणि दादा गेल्यामुळं महाराष्ट्र हा पोरका झालेला आहे आणि खास म्हणलं तर पुण्यामध्ये भरपूर त्यांनी कामं केलेले आहेत आणि दादा गेल्यामुळे फार दुःख झाले आहे आणि दादाच्या अंतिमविधीला मी पुण्याहून आता बारामतीला चाललेलो आहे.
ओके, धन्यवाद. जवळपास पाहिलं गेलं तर याच दादांच्या आठवणींना उजाळा देणाऱ्या प्रतिक्रिया येतील, मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सुरू पुणे.